Shree Swami Samarth. देव आज तुम्हाला म्हणत आहे, आज तुमचा दिवस चमत्कारासाठी आहे. तुम्ही वर आणि पुढे बघत राहा. तुम्ही एका महान देवाचे आशीर्वाद आणि अत्यंत अनुकूल असे मिळणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक ओसरी नकारात्मक विचारांना व्यापू देणार नाही. तुम्ही सुरक्षित आहात आणि आनंदाने भरलेले आहात. तुम्ही पुढे जात आहात. आजचा दिवस अद्भुत संधीचा दिवस असेल, जो तुमच्या उद्दिष्टात अडथळा आणू शकणाऱ्या कोणत्याही आणि प्रत्येक अडथळ्याला मागे टाकेल. तयार राहा. सर्वोत्तम अजून सांगायचे आहे, हा महिना संपण्यापूर्वी देव तुम्हाला उत्सव साजरा करण्याचे कारण देईल. तुमची परिस्थिती जबरदस्त आहे, परंतु आशा गमावू नका. विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. तुमच्यावर हल्ला केला जात आहे कारण हा तुमचा यशस्वी हंगाम आहे. देव तुमच्यासाठी लढत आहे. तुमचा विजय आहे. नियंत्रण सोडा आणि तुमच्या जीवनात ऊर्जा वाहू द्या. तुम्ही ज्या परिस्थितीशी झगडत आहात तो नैसर्गिकरित्या उलगडण्यासाठी तुम्ही परवानगी देता तेव्हा तुम्ही हालचाल आणि उपचारासाठी जागा तयार करता. तुमच्यासाठी सुखी भविष्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्यासोबत आहे आणि सर्व ठीक आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुमच्यावरती माझा विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. नवीन नोकरी, नवीन घर, नवीन नवीन नातेसंबंध आणि पिढ्यानपिढ्या संपत्तीच्या रूपाने आशीर्वाद तुमच्या येत आहे. मी आता तुमच्या जीवनावर देवाचे आशीर्वाद आणि कृपा घोषित करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला आणि मी तुमच्यासाठी एक गुप्त प्रार्थना करीन. तुम्ही अशा हंगामात प्रवेश करत आहात ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मेहनतीचे भरपूर पीक घ्याल. तुमच्यावर भरपूर आशीर्वाद आहेत. देवाच्या चमत्कारासाठी खुले राहा आणि आता तुम्ही चमत्कारांना आकर्षित करता. तुम्ही जे शोधत आहात ते आधीच ताब्यात आहे अशी कल्पना करा. शक्तिशाली बदल पुढे आहेत, तर विश्वास ठेवा. घडणाऱ्या घटनांची दैवी वेळ तुमच्या आयुष्यात तुमची तयारी केली जात आहे. काहीतरी मोठे तुम्ही ते अनुभवू शकता. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श मार्ग असो किंवा तुम्ही कधीही कल्पनाही केलेली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविस्मरणीय तुमची वाट पाहत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth.